राम राम शेतकरी मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील, Yogesh Mhaske सरांसोबत फळबाग सोबती.
राम राम.
आम्ही आज पैठण तालुक्यातील पैठण टाकळी या गावामध्ये आलेलो आहोत, जिथं किरण सखारामराव सोलाट यांच्या बागेत आपण आलेलो आहोत.
सोलाटे.
सोलाटे. आज पाऊस बंद होऊन जवळजवळ 1.5-2 महिना झाला आहे.
हो.
काही बागांमध्ये आगाऱ्यावर गेलेले आहेत बागं, त्यामुळं शेतकरी चिंतेत आहे. तर आपण अशाच एका बागेमध्ये आज व्हिजिट करायला आलो होतो आणि पुढं काय नियोजन केल्याने एक व्यवस्थित फूट होईल याच्याविषयी आपण शेतकऱ्याशी चर्चा करूयात.
हं.
Yogesh Mhaske सर सोबत आहेत, सोबत किरणराव आहेत आणि आदित्य राजळे साहेब आहेत. राम राम सर.
राम राम.
राम राम.
राम राम सर.
सर, काय नियोजन आहे?
सर, आता काय झालंय, पाऊस झाल्यानंतर यावर्षी सगळीकडे हाच प्रॉब्लेम आहे शेतकरी मित्रांना की पाऊस जास्त झाला, नंतरचा जो पाऊस झाला होता का परतीचा, तो जास्त प्रमाणात झाला आणि त्यावेळेत जमिनीमध्ये ओल जास्त लागून राहिली. आता आपण हे बघतो, ही जमीन काळी जमीन आहे. या जमिनीमध्ये जास्त दिवस ओलावा टिकून राहिल्यानंतर ज्यावेळी मुळांच्या कक्षेमध्ये पाणी वाढून जातं आणि कंटिन्यू जर ओल राहिली तर मुळांची कार्यक्षमता बंद होऊन जाते.
हं, हं. हं, हं. बंद होती.
म्हणजे त्यावेळी झाड तुमचं ट्रेसमध्ये म्हणजे ताणावर जातं.
हो.
जसं आपण नंतर पाणी सोडून ताणावर सोडतो झाडं, तसं जास्त पाणी झाल्यानंतर सुद्धा मूळ बंद झाल्यानंतर झाड ताणावर जातं.
हो सर.
मग काय झालं, यावर्षी तानाचाच कार्यकाळ एवढा होऊन गेला आणि हा आणि त्याच्यानंतर जशी जशी तुमची ओल उठण, जमिनीतली ओल जशी जशी कमी झाली, त्यानंतर झाडावर जी पानं होते, ट्रेस बसला तो महिना दीड महिना, ती पानं गळून गेली मधल्या काळात पाऊस बंद झाल्यानंतर.
भरपूर भरपूर झाला तो. हं, हं. हं. बरोबर सर.
तर ती पानं गळाल्यानंतर काही शेतकऱ्यांच्यात काही चुका झाल्या त्यावेळी. ते ज्यावेळी पावसाचं पाणी बंद झालं त्यानंतर वरून पाणी द्यायला पाहिजे होतं शेतकऱ्यांनी.
बरोबर सर.
त्याचसोबत जसं आम्ही आमच्या नियोजनातल्या बागेमध्ये काही फवारण्या दिल्या त्याच वेळेत पाऊस बंद झाल्यानंतर वरचं पाणी दिल्यानंतर काही फवारण्या दिल्या, ज्याच्यामध्ये सगळं अन्नद्रव्य, कीटकनाशक, बुरशीनाशक जमिनीतून आम्ही बायोमिक्स वगैरे विद्यापीठाचं जमिनीतून द्यायला लावलं.
हं. हो. हो सर. दिलं.
कारण काय झालं होतं, जमिनीत जास्त ओलावा असल्यामुळे सगळ्या बुरशा ॲक्टिवेट झालेल्या होत्या.
बरोबर सर.
झाडाला काही हानिकारक बुरशाचा त्रास होऊ नये, त्याचसोबत झाडाची नंतर पानगळ होऊ नये म्हणून त्या वेळेत त्या आपण वेळी अन्नद्रव्यांचा जो साठा झाडात द्यायला पाहिजे होता तो दिला होता.
दिलं.
आणि त्या बागेत आम्हाला काय रिझल्ट आले, तिथं पानगळ झाली नाही. आणि पाणी आम्ही जोपर्यंत आपल्याला बाग ताण्यावर सोडायचं नाही, म्हणजे 1 नोव्हेंबरपासून आम्ही पाणी बंद केलं बागेमध्ये आमच्या नियोजनामध्ये.
हं. बरोबर सर.
तर मग 1 नोव्हेंबरपासून जेव्हा तानावर सोडलं आम्ही, तोपर्यंत आम्ही पाणी दिलं पाऊस बंद झाल्यानंतर.
हं, हं.
तसं तर काही ठिकाणी 2 नोव्हेंबर 3 नोव्हेंबरपर्यंत पाऊस पडला, त्याच्यानंतर एक 5-6 दिवस आम्ही पाणी दिलं.
बरोबर सर. बरोबर सर.
म्हणजे जनरली आमचे 10 नोव्हेंबरपासून बाग तानावर सोडली.
कारण काळ्या पाण्याने वापसा लवकर येतो.
आता सर आम्ही जे केलंय, आता आम्ही ज्यावेळेस पाणी दिलं तर त्यावेळेस कणी समजा आम्ही बुरशीनाशक काही सोडलं नव्हतं आणि आतापर्यंत तर समजा तर आम्ही जे औषध आणतो ते औषध त्यांचं म्हणणं आहे का आता समजा काडीबिडी तुम्ही ओके झाड करा, रोटावेटर मारा, मग नंतर त्याच्यानंतर काडीबिडी काढल्यानंतर बुरशीनाशक मारा आणि मग त्याच्यात ते बोर्ड पेस्ट हे वगैरे वगैरे घेऊन टाका.
आणि जमीन हां बर बर. नाही नाही सर, काय होतं बरं का, रोटा हीटर मारायचंच होतं आपल्याला यावर्षी, पण ज्यावेळी तुम्ही वरून पाणी दिलं ड्रीपने आणि जेव्हा पाणी बंद करायचं त्याच्या अगोदर आपल्याला हलकासा रोटा मारूनच झाड तानावर चढायचं होतं.
हां. हां हां. हो. हां, बरोबर आहे.
परंतु पाणी बंद झाल्यानंतर एक 8-10 दिवसानंतर तुमचं जे तानातलं शेड्यूल असतं, जे आगारी दाबायच्या फवारण्या असतात त्या देणं गरजेचं होतं.
हं, हं, हं. हं, हं. ते आम्ही दिले नाही.
हां, ते दिल्याने आणि काय झालं, तुमची जास्त पानगळ झाल्यामुळं, अकाली पानगळ झाली, जास्त प्रमाणात पानगळ झाल्यामुळं आता काय झालं, गारवा वाढून गेला.
आता याच्यात काय झालं सर? हां, गारवाला.
गारवा वाढतो, दुपारच्या वेळी टेम्परेचर वाढतं, म्हणजे ऊन पडतं, म्हणजे गार गरम वातावरणामध्ये मग काय झालं, परत ती हीट तयार झाली झाडात आणि झाडांनी जिथं जिथं रिकामे डोळे होते तिथं तिथं फूट काढायला चालू करून दिलं.
हं, हं. हो सर. तयार झाली. हं, हं. आता याच्यात काय झालं सर, आता प्रॉब्लेम आता काही ठिकाणी आगारी पण दाखवतं, काही ठिकाणी फुल पण दाखवतं, म्हणजे सर्व पूर्ण भाग लीक झालेला आहे.
हो हो, हा म्हणजे संपूर्ण नाही लीक अजून.
नाही नाही, आता समजा याच्यात 60% पर्यंत तरी येतं ना.
नाही नाही,
नाही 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 नाही.
15 लीक.
15-20%च बाग लीक झाली आपली.
हां.
पण काय झालं, नंतरची जी काडी आपली, आता पानांची संख्या कमी झाल्यानंतर झाडामध्ये अन्नद्रव्य तयार होत नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे.
त्यासोबत ह्या वर्षी काय झालं, थंडी, आता थंडी चालू आहे, दरवर्षी थंडी असते, यावर्षी थंडीचा टाईम चालू झाला.
हं, हं. बरोबर आहे.
जेव्हा थंडी चालू होती ना, आपण मुळांचं पाणी बंद, म्हणजे झाडांचं पाणी बंद करतो, त्यावेळेस झाड सुप्त अवस्थेत जातं, मग झाडामध्ये अन्न निर्मिती होत नाही.
हं, हं. नाही होत ना.
हां, मग आता परत त्याच्यात काय होतं, दुपारच्या वेळी थोडं टेम्परेचर वाढून जातं, मग झाडाचं कार्य मंदावलं, म्हणजे जी ती पचनक्रिया जी झाडाची चालू असते, चयापचय क्रिया त्यांची हा बंद झाली.
हं. आता समजा डायरेक्ट आता ॲसिड ड्रिप झालेलं आहे त्याला.
मग त्याचे साईड इफेक्ट हे दिसू लागले की काही ठिकाणी आगारी निघते, काही ठिकाणी फूट निघते आणि काही ठिकाणी काडी जास्त वाढू लागली.
हं. हं, हं.
हे परिणाम बागेमध्ये दिसून यायला लागले.
मग अशा वेळेस शेतकरी कन्फ्यूज होतो की काय माझा बाग लीक
हा सध्या मी भरपूर
काय करावं?
झालाय का काय.
कन्फ्युजमध्ये आहे.
मग आता ह्या बागेमध्ये बरं का आपल्याला 15-20% आपल्याला फूट दिसते या बागेमध्ये.
आता नेमकी करावं काय? हं.
सगळीकडे आपण जरी बघितलं तर बाकीचे डोळे आपले शिल्लक आहे.
शिल्लक आहे ना.
म्हणजे ज्या बागेमध्ये 20-25% फूट निघलेली, या नवीन आगारी निघली, त्या शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये.
हं, हं. हं.
कारण काय होतं, आपल्या बागेमध्ये बाकीचा डोळा शिल्लक आहे अजून काडीवर, अजून आपल्या बागेमध्ये फूट निघू शकते.
बरोबर आहे. हं.
मग अशा वेळी आपण काय करायला पाहिजे, इथून पुढे हे झाड आपण स्टॉप करायला पाहिजे.
हं, हं, हं.
मग याच्या आता ज्या झाडावर जास्त काडीची संख्या वाढलेली त्यांनी काडी काढून घ्यावी.
हं. ठीक आहे.
त्याचसोबत त्याच्यानंतर त्यांनी लिहोसिन, ताबोली, 05234 जे नत्रयुक्त औषधी नसतात, नत्रयुक्त औषधी या वेळेत वापरायचे नाही.
हं, हं. औषध आहे. हं. हं, हं.
नायट्रोजन लेवलचे कोणतेही औषधी या वेळेत वापरायचे नाही.
ठीक आहे.
पोटॅश, फॉस्फरस लेवल तुम्ही झाडामध्ये वाढू शकता, जेणेकरून आगारी दबन.
चालतं.
मग तुम्ही 05234 सोबत लिहोसिन घेऊ शकता, ताबोलीसोबत 05234 घेऊ शकता.
हं, हं.
हे कंटेंट घेऊ शकता तुम्ही. त्याचं प्रमाण जसं नत्रवाले, हा कुठलं
म्हणजे अमिनो ॲसिड किंवा नत्रवाला कोणताही आयटम यावेळेस द्यायचं
कोणतं ते नाही
कुठलं पीक,
नाही.
घ्यायचं. ठीक आहे.
हा ह्या गोष्टी वापरायच्या नाही आपल्याला वेळेत. मग ही आगारी दबल्यानंतर 15-15 दिवसाचे गॅपने ते 2 स्प्रे घ्यायचे आपल्याला.
चालतं.
म्हणजे हे आगारी दबून जाईल, जी तुमची आगारी मोठी झालेली ती पण काडी घट्ट होऊन जाईल, मॅच्युअर्ड होऊन जाईल.
हं, हं, हं. आता समजा ही जी आगाची काडी आहे ही घट्ट होऊन जाईल त्याला.
आणि हा आणि हिचे जे राहिलेले डोळे तिथून जे फुगलेले डोळे ते
हां,
हां, हे निघणार नाही.
निघणार नाही बाहेर, ते दबून राहतील. त्यामुळे ह्या गोष्टी गरजेच्या आहे. आणि त्यानंतर मग आपण हे गॅप झाल्यानंतर काय होईल, मग 15-20 दिवसानंतर झाडात एक 20-22 दिवसात चांगला ट्रेस येईल, थंडीचं प्रमाण जास्त आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि झाड एकदा मंद झाल्यानंतर आपण 05234 0050 हे स्टोरेज भरल्यानंतर पुढं जेव्हा तुम्ही पाण्याचं नियोजन कराल त्यावेळी मग झाड चांगलं फुटल, राहिलेले डोळे चांगले निघतील.
चालेल. हां, चांगले निघते, व्यवस्थित निघते. सर तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे आपण सर्व करू. चालेल.
त्याच्यामुळे आपण आता हे चॅलेंजिंगच बाग आहे. आज पहिलाच व्हिडिओ काढतो आणि पहिलीच व्हिजिट आहे आपली.
बरोबर आहे.
का बरं काढायचं आहे? कारण आता आमच्या नियोजनातल्या बागेत आमचे काही एवढं म्हणजे डिस्टर्ब झालेला कार्यक्रम नाही.
पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना
बरोबर आहे.
तुम्ही आम्हाला डिस्टर्ब वाटले आणि तुम्हाला पुरावा म्हणून हा व्हिडिओ काढला आपण,
ही समस्या आहे.
चालतं सर. आणि नाही सर, मी डिस्टर्बच झालो याच्यात, कारण की काय आजची स्थिती म्हणजे मला काय करावं याच्यात काही कळत नाही.
बरोबर आहे का?
कारण की आता कोणाला विचारलं ते काय म्हणतात तुम्ही याच्या आघारी लांबवा, त्याच्याकरता तो बाग तुमच्या मार्गदर्शनाखाली घ्यायचं मला.
बरं, नाही आगारी लांबवायची, मग आता ही आगारी लांबवायची अजून याच्यात महिना दीड महिना घालवायचा.
मग हे जानेवारी फेब्रुवारीतच बाग फुटल्या जाईल, त्यावेळेस परत हिट वाढते, प्रमाण वाढतं हिटचं.
नाही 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 नाही, काय होतं आता 10-5% आगारी निघली म्हणून आपण सगळं झाड परत वेगळ्या दिशेला नेणं चुकीचं
हां, फुल
नाही नाही, बघा फूट काढायला फेब्रुवारी मार्चमध्ये सुद्धा फूट निघते, पण आता तुमचा भाग झाला आहे हार्वेस्टिंग ऑगस्टमध्ये.
होऊन जातं.
बरोबर आहे.
हो, याला स्ट्रेसच बसत चाललाय ना.
हां हां, ट्रेस्ट.
आणि मग अजून जास्त दिवस स्ट्रेसवर तर पाठवायचं तर मग राहिलेली काडी पण वाळून जाऊ शकते, काडीतला रस कमी होत गेला, पुढं फूट निघायला प्रॉब्लेम वाढतात.
हां, बरोबर आहे.
त्याच्यामुळं आता योग्य हेच आहे की आहे ती आगारी स्टॉप करायची, झाड थांबवायचं 20-25 दिवस आणि 1 ते 15 जानेवारीच्या दरम्यान बाग फोडायचं नियोजन करायचं.
चालतं चालतं.
आता याच वेळी तुम्ही काय करून घ्या, तुमच्याकडे शेणखत वगैरे असतील ते डिकम्पोस्ट करून घ्या, डिकम्पोस्ट करा त्याला.
हां, शेणखत आहे. ठीक.
15-20 दिवसाचा कार्यकाळ आहे तुमच्याकडे या दोन फवारण्यामध्ये. ते डिकम्पोस्ट केल्यानंतर तुम्ही जमिनीत पसरून द्या. आणि ज्यावेळी आपल्याला आता हे दोन स्प्रे झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल आपली आगारी थांबलेली बागेत, त्यावेळी पुढं शेणखत टाकून मग आपण रोटा हिटर, सऱ्या पाडणं, पुढचे कामं आपण त्यावेळी करून घेऊ.
चालतं.
आणि शेतकरी मित्रांनो, ज्या बागेमध्ये जास्त गवत असेल आणि त्यांना अजून 1-1.5 महिन्यानंतर म्हणजे फोडायचं आहे, तर आता त्यांनी हे कटर जरी मारलं तरी चालतं, जर जास्त गवत असेल तर.
हा, कटर मारून घेतलं तरी चालतं
चालतं.
आणि कमी गवत असेल समजा असं आहे तर शेणखत फेकून द्या आणि योग्य वेळेवर आपण त्याला रोटायटरने
रोटा हिटरचं.
चालतं.
धावून घेऊ त्याला.
चला करू नियोजन आपण या बागेचं.
तर
ठीक आहे सर.
आपण पुढं काय काय होतंय सर, आता आपण सुरुवातच अशी करतोय की बाग काही प्रमाणात लीक होते,
आज आहे 2 डिसेंबर.
2 डिसेंबर.
2 डिसेंबर आहे, लीक होती, पुढं याची फूट कशी निघते, झाडात कशी ग्रोथ होते, कारण झाडं पण भरपूर स्थिती खराब आहे झाडांची, बरोबर आहे की नाही?
नाही, भरपूर स्थिती खराब आहे सर. आज स्थिती भरपूर खराब आहे, कारण की म्हणजे याच्यावर म्हणजे आजच्याला म्हणजे डोकं लागत नाही, कारण की आणि आतापर्यंत 10 वर्षाचा बाग होऊ राहिला, 8 ते 10 वर्षाचा, याच्यात जे तर 15, 16, 18 टनाच्या पुढं माल कधी निघाला नाही.
हां. आणि झाडाची संख्या किती आहे?
हे 750 झाडं आहे, म्हणजे नुसते पक्के तसे 800 झाडं आहे. तर 800 झाडातून काही समजा आम्ही बारीक झाडं पण सोडलेली आहे याच्यात सर.
बर.
आता आमचा छोटा प्लॉट आहे जिथं 370 झाडं आहेत, 6.5-7 वर्षाची झाडं आहेत, 30-32 टनाच्या आसपास हार्वेस्टिंग होईल त्याच्यामध्ये.
हां सर. आता हे तर तुमच्या झाडाच्या तुलनेत अर्धे, म्हणजे तुमच्या अर्धेच आहे, हे तर दुप्पट आहे.
नाही, झाडांची हे बघा, तुम्हाला फूट काढायची, उत्पादन घ्यायचंय तर झाडाची कंडिशन पण तशी लागते, झाडामध्ये तेवढी ताकद लागते, बरोबर की नाही?
बरोबर सर. बरोबर सर.
तुमच्या झाडामध्ये फळफांद्या कमी दिसत आहेत, पानांची संख्या कमी दिसते, झाडांची ग्रोथच नाही तर फूट कशी निघेल?
हं, हं, हं. बरोबर सर. बरोबर सर.
ते झाड मॅच्युअर्ड पाहिजे फूट काढण्यासाठी.
बरोबर सर.
आणि वर्षभरात आपण तेच करू, झाडही सुदृढ करू आणि बारही काढू.
चालेल. आणि
या वर्षी कमी अधिक उत्पादन, पण पुढच्या वर्षी तुम्हाला एक चांगलं उत्पादन घेता येईल, असंच नियोजन करू आपण.
भरघोस उत्पन्न होऊ शकतं. ठीक.
आणि जरी तुम्ही 18 टन 20 टन घेताय त्याच्यापेक्षा 10 टन आम्ही शिल्लकच देऊ तुम्हाला यावर्षी.
हं.
हे पण तुम्ही व्हिडिओत बोलतो, कारण 750 झाडं आहे आपली, बरोबर आहे?
चालेल सर. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर तुमच्यापेक्षा 10 टन शिल्लकच देऊ आम्ही, त्यासोबत झाडं पण बनवू आणि ते आपण व्हिडिओमध्ये दाखवू झाडं सर, वेळोवेळी दाखवू आपण या बागेत काय काय करतो.
चला. चालतं सर. ठीक.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
या सर समोर.
तर शेतकरी मित्रांनो, आज डिसेंबरमध्ये बरेचसे लोक नॉर्मली नोव्हेंबर महिन्यामध्येच तानावर सोडून देतात.
हं, हं.
काही भागांमध्ये यावर्षी थोडीशी विचित्र परिस्थिती याच्यासाठी झालेली आहे की मागच्या 50 वर्षामध्ये तरी लोकांनी एवढा पाऊस बघितला नव्हता.
हं, हं. नाही, नाही.
परतीचा जो पाऊस झाला 1-1.5 महिना पूर्ण जमिनी बंद होत्या, जमिनीवर पाणी असल्यामुळं मुळं बंद होते आणि जो तानाचा काळ असतो, तानाच्या काळामध्ये काय होतं, एकतर आपण वरचं पाणी बंद करतो तेव्हा मुळं बंद असतात, किंवा जर पाऊसच एवढा जास्त असेल आणि पाणी जर भरलेलं आहे तर त्यावेळेससुद्धा मुळं जे आहे निष्क्रिय होतात आणि दोन्ही परिस्थितीमध्ये बाग तानावर जातो.
बरोबर. हं, हं, हं. हं. जातो.
यावेळेस गडबड काय झाली बऱ्याचशा शेतकऱ्यांकडनं की जो पावसामुळे जो तानावर गेलेला बाग होता तो लवकर लक्षात आला नाही आणि थोड्याशा गडबडी झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी 5-10% लोकांची जी आघाडीवर गेलेला आहे.
हं. खूप काढली.
शेतकऱ्यांनो टेन्शन घ्यायची गरज नाही. आता या बागेमध्ये सुद्धा आम्ही जे आलो, ऑब्झर्वेशन याच्यासाठी जरुरी असतं की याच्यामध्ये भरपूर डोळे जे आहेत ते खाली आहेत, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही.
हं. हं, हं, हं.
प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि इथून पुढं ज्यावेळेस तुमच्याकडे अजून 70-80% डोळे खाली आहेत, आता ताण व्यवस्थित कसा बसावा आणि
हं, हं, हं.
आणि
नंतर मग त्या तानाच्या काळाच्या नंतर पाण्याचं नियोजन कसं करावं त्याच्यावर जास्त ध्यान देणं जरुरी आहे.
हं.
पाणी फोडताना पाण्याचं नियोजनसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी आम्ही येत्या काळामध्ये लवकरच व्हिडिओ बनवू की पाणी फोडताना अंबोनी चिंदवणी आपण ज्याला आणि नंतर लोड पाणी म्हणतो, तर कसं नियोजन असायला पाहिजे जमिनीनुसार, झाडाच्या वयानुसार कशा कशा प्रकारे त्याच्यामध्ये बदलाव करायचे हे पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगतो.
हं. हं. ठीक आहे.
मी संतोष रोडे पाटील, फळबाग सोबती
धन्यवाद.
धन्यवाद.
Yogesh Mhaske सरांसोबत.
धन्यवाद.
धन्यवाद.
आजची तारीख आहे 2 डिसेंबर.
2 डिसेंबर.
2 डिसेंबर.
आपण सोलाटे साहेबांच्या बागेमध्ये आहोत. त्यांना एक विश्वास देतोय आणि हेच आपण 1-1.5 महिन्यानंतर परत ह्याच बागेमध्ये आपण व्हिडिओ घेऊ की त्यांचा विश्वास किती सार्थक झालाय हे ते स्वतः आपल्याला सांगतील.
ठीक आहे सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.